नमस्कार, स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. तर आज दूध गरम करायला उशीर झाला आणि एक लिटर दूध हा फाटला आहे. तर आता आज मी ह्याच्यापासून एक नवीन रेसिपी बनवते. त्यासाठी मी इथे विनेगर घेतलेला आहे आणि तुमच्याकडं जर विनेगर नसेल तर तुम्ही लिंबू पण घेऊ शकता. तर या विनेगरचे मी दोन चमचे ह्या दुधामध्ये टाकते, म्हणजे दूध पूर्णपणे चांगला व्यवस्थित फाटला जाईल. एक उकळी आल्यानंतर हा दूध पूर्ण फाटला जाईल आणि पाणी वेगळा होईल. आता हा पाणी आपण एका चाळणीने छानून त्याला स साईडला करायचा आणि जी वरची मलाई राहील ती साईडला ठेवूया. आणि हा पाणी पण आपण कणिक मळण्यासाठी किंवा भाज्यांमध्ये याचा वापर करू शकतो. आता इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी बेसन घेते आणि नंतर आपण अर्धा वाटी घेणार आहोत. आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी मी साजूक तूप घेतलेला आहे. आणि हा बेसन आणि हा साजूक तूप छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आत्तापर्यंत तुम्ही फाटलेल्या दुधाच्या भरपूर वेगवेगळ्या रेसिपी बनवल्या असतील, पण ह्या पद्धतीची रेसिपी तुम्ही एकदा बनवून बघा. इतकी सुंदर होते की तुम्ही दूध फाटला नसेल तरी पण फाडून तुम्ही असा पदार्थ बनवणार. तर आता इथे मी पुन्हा अर्धा वाटी बेसन टाकलेला आहे आणि याला छान असा दाणेदार होईपर्यंत, गोल्डन कलर होईपर्यंत याला आपण परतून घेणार आहोत. आणि ही एकदम नवीन रेसिपी आहे, तुम्हाला यूट्यूबवर कुठे भेटणार नाही आहे. ही पहिल्यांदाच मी ही ट्राय केली आणि ती इतकी सुंदर झाली की मी तुम्हाला ती शेअर करते. तर छान तुम्ही पाहू शकता, छान असा आपला बेसन परतून झालेला आहे, दाणेदार झालेला आहे. तर आता एका साईडला मी ह्या पदार्थासाठी साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आप एक वाटी साखर घेते आहे आणि त्याच्यामध्ये आपण त्याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि एका साईडला मी तो पाक बनवण्यासाठी ठेवून देते आणि एका एकीकडे आपण हा बेसन पण परतून घेणार आहोत. याच्या आधीही मी फाटलेल्या दुधापासून मावा बर्फी कशी बनवायची रेसिपी टाकलेली आहे, पाहिजे तर ती तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि आज मी हा एकदम वेगळा पदार्थ बनवते की कोणाला वाटणार नाही आहे की हा तुम्ही फाटलेल्या दुधापासून बनवलेला आहे. आणि फाटलेल्या दुधाचे रसगुल्ले, पनीर, हे ग गुलाबजाम आपण नेहमीच बनवतो. तर इथे आता आपण ह्या पदार्थामध्ये टाकण्यासाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, सात आठ बदाम आहेत आणि पाच सात आठ काजू आहेत. तर यांना मी बारीक कट करून घेते. एकीकडे आपला साखरेचा पाक पण तयार झालेला आहे.
आणि आपल्याला हा एक तारीच पाक बनवून घ्यायचा आहे, जास्त उकळत ठेवायचा नाही आहे, नाहीतर आपली जो पदार्थ आहे तो कडक होऊन जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक तारी पाक बनवलेला आहे. आता मी याला थंड करायला ठेवून देते आणि जे ड्रायफ्रूट आहेत ते मी सुरीने बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि बेसनही छान भाजून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता मी जे ड्रायफ्रूट आहेत ते आपण याच्यात फ्राय करून घेऊ. त्यासाठी मी इथे दोन ते तीन चमचे इतकं साजूक तूप टाकून घेतलेलं आहे, कारण आपल्याला ड्रायफ्रूट हे कच्चे टाकायचे नाही आहेत. तर ह्या तुपामध्ये छान असे आपण ते परतून घे घेऊया आणि ते परतून झाले की मग आपण पुन्हा सगळं हे बेस बेसन आहे याच्यामध्ये सगळं मिक्स करून पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झालेले आहेत, तर आपण हे याच्यामध्ये बेसन मिक्स करून पुन्हा हे सगळं परतून घेऊया. आणि बेसन छान भाजला गेला तरच हा पदार्थ आपला छान होईल आणि चवीला एकदम मस्त लागेल, तोंडात घालताच तो विरघळणार. आणि हे भाजण्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू स्लो ठेवायची आहे. आपण ही जी फाटलेल्या दुधाची जी मलई चाळणीत ठेवली होती तिथलं पाणी पूर्ण निथळलं आहे. आता आपण ती ह्या बेसनामध्ये टाकून घेऊया आणि तिला पूर्ण बेसनामध्ये मिक्स करायचे आहे. पूर्ण ते बेसन आणि म मलई एकजीव करून घ्यायची आपल्याला, म्हणजे समज कोणाला समजणारी नाही आहे का आपण हा फाटलेल्या दूधापासून हा पदार्थ बनवलेला. आणि पुन्हा याला आपण परतून घ्यायचं, छान असं एकदम स्मूथ होईपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. आता एका साईडला मी हा पदार्थ बनवण्यासाठी मी इथे केकचा भांडा घेतलेला, त्याला आपण तूप किंवा तेल लावून घ्यायचं, म्हणजे हा पदार्थ अलगद निघणार, या भांड्याला चिपकून बसणार नाही आहे. आणि त्याच भांड्याच्या मापाचा मी बटर पेपर घेतलेला आहे, त्यालाही मी तूप लावून घेते, म्हणजे आपला जो पदार्थ आहे तो अलगद निघणार. आणि आता मी त्याच्यामध्ये थोडीशी खसखस टाकून घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिलही टाकू शकता किंवा हा पदार्थ खाताना दाताखाली खसखस आल्यावर छान लागतो. आणि एका साईडला मी आता बेसनमध्ये अर्धा चमच इतकी वेलची पूड टाकून घेते, म्हणजे आपला पदार्थ जो बनणार आहे त्याला छान सुगंधही येईल. आणि त्याला पुन्हा सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. लगेचच त्याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे दूध टाकून घेते. सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बेसनाचा कलर पण छान चेंज झाले. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आणि आता इथे व्यवस्थित बेसन मिक्स झालं आहे.
आणि इथे आपण जो पाक ब साखरेचा पाक जो बनवलेला होता तो आता थंड झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी त्याला थोडं गरम करून घेते, मग आपण ह्या बेसनमध्ये टाकून घेणार. कोणताही गोड पदार्थ असेल तर त्याच्यामध्ये आपण चिमटीभर इतकं मीठ टाकतोय, तर इथे मी चिमटभर इतकं मीठ टाकून घेतलं आहे. आणि आता पाक पण हा थोडा गरम झालेला, आता आपण ह्या बेसनमध्ये सगळं टाकून घेऊया आणि सगळं असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवून मऊसर गोळा होईपर्यंत आपण याला असा परतत राहणार आहोत. आणि स्मूथ असा मऊ असा एक बॅटर तयार झालेला आहे. तर अजून मी याला दोन तीन मिनटं अशीच परतून घेणार आहे. आणि तुम्ही कधी अशी मिठाई बनवलेली आहे का फाटलेल्या दुधापासून? जर बनवले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तसं बघितलं तर ही रेसिपी इतकी काही कठीण नाही आहे, खूप सोपी आहे. आपण बेसन लाडू वगैरे बनवतो तेव्हा तर आपण बेसन परतून घेतोच तुपामध्ये, त्याच पद्धतीने हा बेसन परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ही मलाई वगैरे टाकायची आहे. तर इथे हा बॅटर आपला रेडी झालेला आहे आणि आपण जो भांडा तूप लावून ठेवलेला होता त्याच्यामध्ये मी हे टाकून घेते आणि याला छान आपल्याला सेट करायचं आहे. जसं केक वगैरे आपण सेट करतो त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सगळं असं सेट करून घ्यायचं आहे. आणि आता मी त्याच्यात वरतून थोडेसे प भोपळ्याच्या बिया टाकून घेते, म्हणजे छान दिसेल आणि खातानाही दाताखाली आल्यावर मस्त वाटेल. आणि याला मी रूम टेम्परेचरवरती एक ते दीड तासासाठी थंड करण्यासाठी ठेवून देते. ना तुम्हाला जर थोडीशी तरी माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. ना आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि कमेंट करून नक्की सांगा. इथे दीड तास झाला आहे आणि आपली ही मिठाई पूर्ण थंड पण झालेली आहे. तर आपण आता तिच्या आधी कडा मोकळा करून घेऊया आणि आपण एका प्लेटमध्ये तिला काढून घेऊया. असं वरतून प्लेट ठेवून आपण असं पलटी करून घ्यायचं आहे आणि थोडासा टॅप करायचा आहे. मी बटर पेपर लावल्यामुळं आपली मिठाई एकदम मस्त झाली आहे आणि तुम्ही बघू शकता. मी आता हा बटर पेपर काढून घेते. छान एकदम क्लीन निघलेला आहे. आता आपल्याला पाहिजे त्या आकाराने आपण कट करून घेऊ शकतो. तर इथे मी आता तीळ वगैरे न लावता मी इथे चांदी वर्क या मिठाईला लावून घेते, म्हणजे आपली मिठाई अजून थोडी रिच होईल आणि खा चवीला पण छान लागेल. चांदी वर्क लावून घेतलं आहे. आता आपल्याला पाहिजे त्या आकाराचे पीस आपण कट करून घेऊ शकतो. आणि मी कट करते त्याच्यावरून तुम्हाला समजत असेल की आपली ही मिठाई किती स्मूथ आणि एकदम मस्त झालेली आहे की तोंडात घालताच ती विरघळणार, इतकी सुंदर झालेली आहे. फाटलेला दूध आणि घरात असलेल्या साहित्यापासून आपण ही मिठाई बनवलेली आहे. आपण घरच्या घरीही अशा छान मिठाया बनवून खाऊ शकतो. आपण जे हॉटेलमधनं किंवा मिठाईवाल्याकडनं ज्या मिठाया आणतो त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात भेसळ असते, तर तुम्ही आपण अशी घरच्या घरीच आपण मिठाया बनवू शकतो. बघू शकता किती स्मूथ आणि मस्त अशी झालेली आहे. तर मी एका प्लेटमध्ये आता ती काढून घेते. मला एक पीस तोडूनही दाखवते. हा बघा किती मऊ, सॉफ्ट आणि मऊ आहे तो, लगेचच तुटतो आणि तोंडात घालताच तो विरघळणार. सुंदर अशी ही मिठाई तयार झालेली आहे. चवीला पण अफलातून आहे. आता अशा पद्धतीने मी फाटलेल्या दुधाची ही रेसिपी बनवलेली आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.